हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान अशी मस्त हेल्दी अशी इडली बनवणार आहोत, ज्वारीची इडली. आणि ही इडली खूपच हेल्दी आहे. तांदूळ चालत नसतील किंवा ज्यांना डायबिटीस असेल तर त्यांच्यासाठी ही तांदळाशिवायची ज्वारीची इडली खूपच हेल्दी आहे, खूपच टेस्टी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपीची सुरुवात करायच्या आधी जर आपण कोणी Nutan's recipesमध्ये नवीन असाल आणि जर कोणी Nutan's recipesला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज तुम्ही Nutan's recipesला सबस्क्राईब करा, लाईक करा. रेसिपी आवडली तर तुम्ही शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण नवीन रेसिपी अपलोड करेन ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि फ्रेंड्स, तुम्ही कमेंट पण करू शकता. तर आता ज्वारीची पौष्टिक इडली बनवण्यासाठी मी काय केलं आहे, ज्वारीचं हे जे ज्वारी आहे ना, ही बघा, ती मी 2 वाट्या ज्वारी घेतली आणि ही 1 वाटी मी उडदाची डाळ घेतली. ही बघा, ही उडदाची डाळ आहे आणि 2 वाट्या मी ज्वारी घेतली आहे. ज्वारीला आधी मी स्वच्छ निवडलं, साफ केली आणि 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्याने धुतली. आणि हे ज्वारी आहे ना, आपण 10 ते 12 तास भिजत ठेवायची आहे, कारण ज्वारीला भिजायला वेळ लागतो. आणि ही उडदाची डाळ फक्त मी 2 तास भिजत ठेवली. उडदाची डाळीला भिजायला वेळ नाही लागत. हे बघा, 2 तासात छान अशी भिजून येते, म्हणून मी 2च तास ठेवली. तुम्हाला जर जास्त वेळ ठेवायची असेल ना तर 4-5 तास तुम्ही ठेवू शकता. तर आधी आपण काय करूया, उडदाची डाळ आधी मिक्सीमध्ये वाटून घेऊया. आणि आपण उडदाची डाळ वाटायला जे पाणी आहे ना, उडदाची डाळ भिजवलेलं तेच घेतलं आहे. त्याच्याने ना फर्मेंटेशन खूपच छान होतं. म्हणून तुम्ही ज्या पाण्यामध्ये आपण डाळ तांदूळ, तुम्ही जर डाळ तांदळाची इडली बनवणार असाल ना तर ज्या पाण्यात डाळ तांदूळ भिजवले असेल तेच पाणी तुम्ही वाटायला घ्या, म्हणजे फर्मेंटेशन खूप छान होतं. तर मी आता हे वाटून घेते आहे. हे बघा, मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता मी ह्या डब्यामध्ये, स्टीलच्या डब्यामध्ये हे काढून घेते आहे. हे बघा, मी सगळं बॅटर हे काढून घेतलेलं आहे उडदाच्या डाळीचं. तुमच्याकडे जर टोप असेल मोठा तर तुम्ही टोपामध्ये पण ठेवू शकता. आता आपण ज्वारी वाटून घेऊया. आता मी हे ज्वारीचंच पाणी ॲड करते आहे. आता मी हे वाटून घेते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, छान असं मी बारीक दळून घेतले, बारीक मी वाटून घेतलेलं आहे ज्वारीला पण. आता मी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. आता हे बघा, सगळं आपण ज्वारी आणि उडदाच्या डाळीचं मी वाटून ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपल्याला 5 मिनिटं छान असं हाताने फेटून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने पण फेटू शकता, पण जर हाताने छान असं फेटलं ना तर फर्मेंटेशन छान होतं. आपल्या हाताच्या गरमीने फर्मेंटेशन ह्याचं खूप छान होतं. तर आपण काय करायचं, 5-1 मिनिटं हाताने छान असं फेटून घ्यायचं.
आणि एका डिरेक्शनमध्ये आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर हे बघा फ्रेंड्स, छान असं मी ढवळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. मी तुम्हाला आणखी एक टिप सांगते, पण थंडी आणि पावसाळ्यामध्ये लवकर फर्मेंट होत नाही. तर मग आपण काय करायचं, असं हाताने पण फेटून घ्यायचं आणि काय करायचं, असा कांदा आहे ना तो ह्याच्यामध्ये ठेवायचा. तुम्ही अख्खा कांदा पण ठेवू शकता, साल काढायची कांद्याची आणि अख्खाच्या अख्खा कांदा पण ठेवू शकता. माझ्याकडे हा अर्धा कांदा कापलेला होता ना, म्हणून मी तो अर्धाच कांदा मी ठेवते आहे. आणि झाकण असं लावायचं आणि छान असं उबदार ठिकाणी, तुमच्याकडे जर कॅबिनेट असेल कॅबिनेटमध्ये किंवा गॅसच्या बाजूला असं ठेवून द्यायचं आणि त्याच्यावरती नॅपकिन किंवा जाड टॉवेल असेल ना ते गुंडाळून ठेवायचं. असं नॅपकिन किंवा जाड टॉवेल छान असं चारी बाजूने गुंडाळून असं साईडला ठेवून द्यायचं का गॅसच्या बाजूला. हे तुम्ही ओव्हरनाईट ठेवू शकता किंवा जर तुम्हाला संध्याकाळीच इडल्या करायच्या असतील तर तुम्ही सकाळीच करून 8 ते 10 तास तुम्ही ठेवू शकता. जर ओव्हरनाईट ठेवलं तर खूपच छान बॅटर खूप छान फुलून येतं. तर आता आपण हे ओव्हरनाईट ठेवूया आणि सकाळी आपण उघडून बघूया. तर हे बघा फ्रेंड्स, आता हे सकाळी मी पीठ डबा उघडून बघते आहे. म्हणजे मी हे पीठ ओव्हरनाईट ठेवलं होतं. हे बघा किती छान पीठ आलेलं आहे. आपण हा कांदा काढून टाकूया. हे बघा मस्त पीठ फुलून आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला स्वादाप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आणि छान असं ढवळून घेऊया. हे बघा छान फेटून घेतलेलं आहे आणि मी इडली स्टँड गरम करत ठेवलेला आहे पाणी टाकून. आता हे बघा 15 मिनिटांनी झाकण उघडून बघितलं, आपली सुरी एकदम क्लीन निघाली आहे. म्हणजे आपल्या या इडल्या छान अशा शिजल्या आहेत. आता आपण काढून घेऊया. आता इथे मी हे दुसरा बॅच ठेवते आहे इडलीचा. याच प्रकारे आपण सगळ्या इडल्या करून घ्यायच्या आहेत. आता ह्या इडल्या थंड होऊ द्यायचा. थंड झालं ना की मग आपण व्यवस्थित असा चमच्याने काढून घ्यायचे आहेत. आता ह्या इडल्या ना साईडला ठेवते आहे. तर आता आपण इडलीबरोबर खाण्यासाठी छान अशी चटणी करणार आहोत. तर चटणी करायला मी हे खोबरं घेतलेलं आहे. म्हणजे मी ही अशी ही अर्धी वाटी आहे ना ती मी हे खोबरं घेतलेलं आहे. मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 अख्ख्या मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत, अशा पोपटी कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या कमी तिखट असतात. आणि 4 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरची तिखटाचं प्रमाण तुम्हाला किती खाता तिखट त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. पण ह्या पोपटी कलरच्या आहेत म्हणजे मिरच्या तिखट कमी असतात.
थोडेसे आपण हे शेंगदाणे ॲड करणार आहोत. स्वादाप्रमाणे मीठ ॲड करूया. अर्धा चमचा मी जिरं ॲड करते आहे. आणि हे मी चिंचेचं पाणी केलं आहे. हे 2 ते 3 चिंच मी अशी गरम पाण्यामध्ये भिजत टाकली, त्याचं पाणी केलं आहे. आपण चिंचेचं पाणी 1 चमचा आपण ॲड करूया. छान अशी आंबट गोड अशी चटणी खायला खूप छान लागते. कोथिंबीर ॲड करूया. थोडीशी पावडर शुगर ॲड केलेली आहे, म्हणजे साखर ॲड केली आहे. थोडंसं पाणी ॲड करूया. छान अशी मी चटणी आता वाटून घेते आहे. हे बघा, मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आपण ह्याला नंतर तडका देऊया. आधी आपण इडल्या काढून घेऊया. हे बघा, इझिली एकदम निघाली आहे इडली. तर फ्रेंड्स, मस्त गरमागरम इडल्या आणि छान अशी मी चटणी बनवली आहे. त्याला मी तेलामध्ये मी राई मोहरी ॲड करून मी तडका दिलेला आहे. बाजरीच्या इडल्या खायला खूपच टेस्टी आहे आणि हेल्दी पण आहे. ज्यांना तांदूळ चालत नाही, डायबिटीस आहे, त्यांच्यासाठी या बाजरीच्या इडल्या खूपच टेस्टी आहे, हेल्दी आहे, पौष्टिक आहे. तुम्ही नक्की करून बघा. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण छान छान रेसिपीज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि ह्याच बॅटरपासून तुम्ही डोसा पण बनवू शकता, उत्तप्पम पण बनवू शकता आणि अप्पे पण बनवू शकता. म्हणजे एकाच इडलीच्या बॅटरपासून तुम्ही 4 व्हेरायटीज बनवू शकता. आणि ह्याच्याबरोबर तुम्ही सांबार पण बनवू शकता. सांबार पण छान लागतं. आणि सांबारची रेसिपी तुम्हाला हवी असेल ना, आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे. कुकरमध्ये सांबार केलेला आहे मी आणि घरगुती सांबार मसाला केलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेल, तुम्ही तिथे नक्की चेक करा. तर चला तर मग फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.